कथा शीर्षक श्रीपाद नामात रमलेला वृद्ध. गावाचं नाव होतं सोनापूर. तिथं एक वृद्ध राहायचा, गोविंदशास्त्री. वय झालं होतं नव्वदच्या घरात, पण चेहऱ्यावर एक निराळं तेज होतं. गावातले सगळे त्यांना श्रीपादबुवा म्हणून ओळखायचे, कारण त्यांचं आयुष्यच एका गोष्टीत गुंतलं होतं, श्रीपाद श्रीवल्लभ यांच्या नामस्मरणात. दररोज पहाटे उठून बुवा अंगणात बसायचे, समोर टाकीचा दिवा, हातात जपमाळ आणि ओठांवर सतत श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभ हा मंत्र. त्यांच्या घरात ना टीव्ही ना रेडिओ, फक्त घंटा, उदबत्ती आणि नामस्मरण. गावात कोणाचंही काही अडेल, संकट येईल की बुवांकडे यायचं. ते एखादा प्रसाद, एखादा मंत्र किंवा फक्त आशीर्वाद देत आणि गावकरी शांत होऊन परतत. कुणी विचारायचं, बुवा, एवढं कसं जमतं? ते हसत म्हणायचे, नामात इतकी शक्ती आहे की सगळं विसरून जातं. हळूहळू त्यांची तब्येत खालावत गेली. एक दिवस त्यांना अंथरुणाला खिळावं लागलं. डॉक्टर आले, औषधं सुरू झाली, पण बुवांनी काहीच तक्रार केली नाही. फक्त हातातली जपमाळ घट धरून ठेवली आणि ओठ हलत राहिले. शेवटचा दिवस उजाडला. सकाळची वेळ होती. आकाशात सूर्यकिरण पडायला सुरुवात झाली होती. बुवांच्या घरात सगळे जमले होते. त्यांनी डोळे उघडले, हलकं हसले आणि शेवटचा श्वास घेताना त्यांच्या ओठांवर तोच मंत्र होता, श्रीपाद श्रीवल्लभ, श्रीपाद श्रीवल्लभ. त्यांचे निधन झालं, पण चेहरा शांत, हसरा आणि तेजस्वी होता. गावातले लोक म्हणाले, हा माणूस नामात एवढा रमला होता की मृत्यूलाही हसून सामोरा गेला. आजही सोनापूरमध्ये एखाद्याचं मन खचलं की लोक म्हणतात, श्रीपादबुवांसारखं नाम घ्या, सगळं ठीक होईल. समाप्त. आपल्या मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा.